वा
वा, कागद बघतोय नुसतो. नुसतं कागद बघून वा पेपर.
वा वा भारी झाला.
वा. अरे वा, अरे वा.
भारी झाला बरं, thank you so much.
Thank you. अरे वा.
Thank you so much. वा, कशीच
भारी बरे.
झोपताना जरा बाबा मालिश करते. बाबाचे पायांका काय झाला, काय झाला?
अरे उकळ मारता, दुखता.
पेशंट झोपलेले आहेत, पेशंटचे पाय चोळून चोळून रगडून मस्तपैकी मालिश करताय. तर नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आज हा शनिवार आणि आजचो blog हा आपलो घराकडचोच, म्हणजे फुल धमाल मस्ती मजाक. तर ताट हे ठेवू नको की कुत्र्याचा जेवणाचा कितक्या पावटी सांगितलं. थांब थांब, उठा नको, रोमाट करू नको घराकडे.
टाक टाक तरी. तितके सफाई करते रे, त्या तेल जातात.
हा फेल.
तितक्या सफाई करतो तरी तेल जाता.
फेल फेल जाता म्हणजे आपण ठेवतात नाही ना. आता कालपासून हा दिसर मी उचलून ठेवलेला, एकदा परत पुन्हा हाडला. आई कामा करून सगळी घरातली आत्ता बसली शांत, खूप दमता. मालिश करूच्यासाठी तेल हाडले रात्रीत, आता जरा त्या तेलान मालिश करूचा लागता आईक, मग तिका बरा वाटतला. आणि त्याच्यानंतर आजचो प्लॅनिंग काय ना, आज घराकडे रील करूची होत दोन, आणि आजचो दिवस म्हणजे घराकडेच जातलो, कारण आज हा एडिटिंग व्हिडिओ घेतलेले आहेत करूक. तर टोटल 2 व्हिडिओ होत, तर आज व्हिडिओ एक जाऊ शकता आणि एक मी उद्या करतले कंप्लीट. आजचा टार्गेट आहे. आता खूप दिवस झाले एक व्हिडिओ मी कंप्लीट करते, पण त्याचा फुटेज गावाना होता. आईक आता मी विचारतोय की काय खावची इच्छा आज तुझी, तर आम्ही तुका आज हाडून दितले, काय पण बोलशीत ता.
शिकवा नका म्हातारे हायजूक पायजूक असात. पाणी खा, पाणी.
शी, औषध कडू.
कसला ता?
काय माहिती, दुवासारखं येता.
शी, ह्या कवा आता बावड्यात माझी खूप दिवस झाले रे खाऊ नको गेली.
आयुर्वेदिक.
कुडू असा. शी, लाडू हाडू गोड लाडू देऊ, लाडू खावाय गोड.
नको.
पोरगो घरातला सगळा सांभाळता, आमका सांभाळता, घरातला सगळं विचार करता, विचार सगळं उपयोग नाही सगळा.
मंडळी, फॅन फॉलोवर येवचे होते दोग तीग जाण कितके तरी आहात, तेंच्यांनी एक आर्ट बनयला स्वतः. तर तेंच्यांनी मेसेज केलो येवचो म्हणून, त्या दिवशी पण येवचे होते, पण त्यांचा अचानक कॅन्सल झाला. पण ते आता येईल मेसेज केलं न्ही, आणि आता त्यांका हाडूच्या वाटी जात.
हा, चल तर. नाही जावचा काही नाही असा.
मंडळी थंडा घेऊ गेलाय, थंडात पिऊन इले वाटतंय ते बघा.
मग फोन कर हा जरा आठवणी. स्प्राईट देव रे.
हा थम्सअप ना, थम्सअप दे.
स्प्राईट देव. थम्सअप असा.
थांब थांब, अड्या अड्या या साईडीक जाऊया राव. थंड घेते तुमका, थंड घेते रे. किती रुपये
55.
ते आयले चित्र घेऊन पोरगे,
चित्र कसला?
काहीतरी काढलं नाही काय माहित ना, कोण कोण येत असतात.
हा हा हा, माहिती आहे माका, विचार तुला काही जरूरत सगळे ना.
हो घर खडे काय.
हो. हो, मी तुला सांगते मरे, ते खामा करतो असं पुढे.
चला हो तू खामा बघ पोल पोलाकडसून सरळ जाया. हा चल. मस्त एकदम म्हणजे कोणतरी असे भेटा वगैरे येले ना की एकदम खतरनाकच वाटतं, मजा येता. सांगा जात्रे गावले, जात्रेच्या दिवशी सांगा होते की येतलो येतलो म्हणून, पण मी इतक्या ह्या धरून ठेवणे ना म्हणजे नक्की सरळ सरळ खाली त्या बघ एकदम फिक्स ठेवणे ना येतले तसे, कारण खूप जण असे सांगतात पण कोण कोण येणार नाही, कोण कोण बस्टच बोलतात. बाबा नाही घराकडे, बाबा गेलो गेटार बाजार हाडूक. या
त्या दिवशी आम्ही म्हणजे मी माका जरा बाहेर जावचा लागला अर्जंट मध्ये म्हणून
बसा. हा हा. मी म्हणतोय म्हटलं काय असतं काम, कामातच असतं म्हटलंय. आणि मी ना होते रे घराकडे तेव्हा, नंतर मी गेलोय. तुका सांगले बघ काल काहीतरी ते म्हाका विचारलेले मा येतले म्हणून काहीतरी काल का.
होय होय, तू एका गेल्ले ना मेड फॉर you सोनल.
हा ताय कॅन्सल झाला, मावशी वारली मरे तेव्हा.
हा
मग गेले दोळेकार जरे बांबर ता दाखवून तसंच पळाले थंयसून.
हा हा
बाबा गेलो हा गेटार.
हा.
तुम्ही काय करता? ते काय करतोय?
मी असे डॉक्टर SSPM मध्ये असतो.
हा हा हा. आणि हे
ह्यो माझो भाव, लहान भाव.
त्या बारावी त्या बघूनच कळत ते शिकते असो, म्हणजे जबाबदारी दिसणार असं म्हणते तुझ्या.
ह्यो
हा काय टेन्शन फ्री. मजा करायचे दिवस आहेत ते. त्या वक्त आम्ही जसं टाइम फुकट घालयलो, खरा टाइम फुकट गेल्यासारखं वाटता तो ग्रॅज्युएशन वगैरे करून. मजा म्हणजे तुका नंतर कळतला आपण टाइम वेस्ट केलाय तो. हो कितको टाइम खंय होतो
चला ते पोरगे मगाशी इले.
गेटापासून सांगतो कधीतरी सुटले आणि एवढा टाइमपास करतं. हय तांकां घेऊन गेल्लो
ती स्टेशनार रावतो बापगेच्या घरा पर्या तांकां अवघा हाडलो परत परत माती हांकां पयले बापाची शहर करतलो. आतां ही अवघा तांकां हाडूची धर
येता का हाडलं योकच मासो
भाजी मासो ना हाडू अवघा ते टकले पकले कधी कधी येतात बाबा.
तर
झालं.
हा कासारवाड्या. हा सावंतवाडीचे आमचे बाबा ते दाडे पडले, कोणी काहीतरी खाऊ दिला तर ते घोळ कसपुरे मेन दात गेले.
हरसावंतवाडी.
दाडे बसवायचे लागतले आता.
पाणी दिसून दिलंय गो.
दाड्याचा ब्लॉग बनवायचो लागतलो.
झाडाचं
दाडे बसयताना
ते ह्याची
काय करूचा नाही हा, तुका ह्या हाडल्या न्ही बघ,
काय
गिफ्ट काढलो आम्ही.
गिफ्ट हाडल्या न्ही स्वतः हातान बनवून.
हाडूचे होते ते.
होय
हा काय
हो छान कसं लागलो होत्याच काय तुम्ही कधी जाता आठवडो जाऊन गेलो का जास्त 10-15 दिवस.
वेळ नाही होता मागच्या वेळी म्हणून.
त्या काढले बाबा ते केलं आपला कोणी आणि कोणी काढले तिघांचोय काढल्या.
थांब, आईक बोलयतय, आईक बोलयतय, मग ह्या करूया.
बघा बघा जरा.
होय काढी आधी ह्या काढया सोडूया
हो
थांब, म्हणजे अजून करूक नव्हत्या,
फुटबॉल
हा म्हणजे असला जरा मीच सुरू केलाय नवीन
करूक नव्हत्या आधी पहिला.
ये
नाही
असला प्रकार.
त्याच्याकडे हुई असो
पहिला ते आमचा काय पहिला काय
फोटो काढ ना,
ते आणून दे.
त्याच्या अगोदर.
म्हणजे आतमध्ये जसे असतात ना पेन्सिल
हा हा
फोटो नंतर काढूया, फोडल्यार ना रे, फोडल्यार काढूया फोटो.
वेगळा.
हो.
ओके व्हिडिओ चालू आहे, फोटो चालू कर.
वा, भारी दिसता बाबा.
अजून नाही असतो
काय तरी असतले.
सगळ्यांना फोडूया आपण.
वा, मदत करतो.
अरे हो खरंच
मदत
तिकडलं तिकट ह्या
पोरांनी भारी हाडला गिफ्ट आमकां.
सोड.
वा
वा कागद बघते नुसतो नुसतो कागद बघून वा पेपर
अजून एक आहे. अजून सरप्राईज असा
मारामारी घालता
मारामारी.
वा वा, भारी झाला हा, भारी झाला पोरग्यानो.
वा अरे वा अरे वा
Thank you so much, thank you so much.
thank you. अरे वा भारी मरे गो.
वा, कशीच दिसत
उलटो.
उलटो.
उलटो दोन्ही वाटे <laughs> एकच हे घे.
हा, मस्त. दोन्ही वाटे
ही पहिली ना ती अशी येतली ती काती
ही समोर
दोन्ही वाटे जा.
ही समोर
दोन्ही वाटे तसंही
हा हा
समोर बघ मग.
बघायचं नाही ह्या समोर.
हा, समोर. हा हा, समोरचा.
हा या बघ कसा
Thank you. हा, thank you so much.
एक नंबर.
गुटगुटी सावध कसा आला.
वा वा, thank you so much.
हे बघ समजा ट्रान्सफर जाता म्हणजे तुका बघ आतली
हा
हो होय होय
दिसता म्हणलो
सगळा हा
हो, मस्तच मरे.
ते असा करून करून केलेला कागद
भारी दोन्ही बघ कसा केल्यान बघ.
करून करून नाही. वा,
समजला.
कट केलेलं
खूप बरं.
आता भिंतीच्या वाटकडे जो कलर असतलो तो तुका दिसतलो.
होय होय.
हा
भिंतीच्या वाटकडे पिवळो असलो कलर तर तुका पिवळा चित्र दिसतला ना रे.
हा, भारी बनवले,
बरोबर.
बघ ह्या बघ ह्या करा
भारी बनवले.
रावा रावा
मेन लोक होतो ह्याच्या पुढे मस्त आणि होऊन देव.
वा जिरानो, thank you so much. बरा भारी आणल्या, भारी
Thank you so much. हा
टायमर लायतोय,
आणल्या मस्त.
असंच कलाकार हुशार जाऊन देव
थांबा टायमर लायतोय.
असेच येत करा आणि असेच करा नी.
आणि असेच परत कधीतरी भेटा आमका येऊन मित्रांका वाय तसा तसा दाखय नाही तर पोरा बघित राहती.
हो. हा, असे लाईक करा, शेअर करा आणि असेच येत राहा.
हो आणि ते वाटे बघ
आणि अशी.
काचेर चिकटलेला काय?
दोन्ही नाही नाही चिकटाक नाही आता. म्हणजे पाटकडे ह्या असताना आता आपला फ्रेम म्हणजे प्लायवूड असतो ना पाटणा, त्याच्यावर जागे फक्त काच
प्लायवूड
काच होय, म्हणजे तुका जरा महाग पडला असताना.
तू बघ
नाही तेवढंच असतं.
तर
डबल काट लागली मरे पाटली.
हे बघ जो कलर आहे बघ शर्टाकडे धर, जो कलर पाटकडे असतो तो तुका बाबा कलर दिसतलो. आता हे काळो दिसतलो बोलो काळो. तुझं तो ॲटिट्यूडच मेन हा काय रे. ते गोड बोलले तर फेल, गोड बोलले तर म्हाका कमेंट येता, आज बाबा थंड कशी, आज बाबांनी गाडी आहे का गावांक नाही, आज मजा नाही व्हिडिओत, अशी कमेंट असतात.
काय नो ते मी माका आमचा असाच असता रे बाबा तुला.
होय होय काय
हो नाही हो नाही.
हे कितक्या वर्षापासून काढतंय असला?
ह्या झाले आता किती 4-5 वर्ष झाली.
4-5 वर्षा. अजून कोणची कोणची क्रिएटरापैकी कोणाचा काढलेला आहे का अजून?
क्रिएटरांपैकी म्हणजे आधी ऍक्टरांची आणि काढायचो.
हा, ऍक्टरांची तसा ना, असा आपल्या कोकणातलं क्रिएटर कोण?
सध्या आता ह्याचा काढलं सिंधू कन्या.
घे कसं
हां हां, दिलं.
Kokankar, हो तिका दिलेलं.
नाही घे कोणी
5 वर्ष आली ना, म्हणजे आवड कशी काय निर्माण झाली?
आवड अचानकच अशीच.
बरा केलं चौका
आवड लहानपणापासूनच होती चित्रकलेची, मग ती जोपासलं आणि सुरू ठेवली.
हम्म.
बक्षिसा मिळाली त्याका.
खाजा.
अरे
ए पण मी काय म्हणते, आता लोकांची ऑर्डर बी इले तर घेऊ शकते काय?
होय
ओके, तर मंडळींनो वरती तुमका इंस्टाग्राम ID दितय, ID वरती ताका मेसेज करा पण सगळ्यांका या करा, सीन कर, ते सीन करू शकते सध्या तरी सीन करू शकते.
होय होय.
हो त्यांचं घे मोबाईल.
मग खूप मेसेज इले का जरा प्रॉब्लेम आता सीन करू मेसेज. ओके, तर लोकांची ऑर्डर ते घेऊ शकते बघ. आणि त्यांनी काढलेले चित्र सुद्धा मी तुमका अजून दाखवते वरती स्क्रीनवरती.
नाही नाही, ही ह्याना काढल्या. ह्यो पण एक छोटो छोटो नाही बाबा, माझ्यापेक्षा मोठो आर्टिस्ट आहे.
वा भारी काढले बघ मग फोटो हे नाही बघ कसले काढले बघ.
हे बघा, हे नाही काढलं, सगळे कलाकार दिलेले आहेत.
आता बघ पोरग्या बिरग्या सगळा बघ.
वा भारी मस्त जा गणपती.
आणखी बघ रे कसे आलंय बघ तडे नाही ह्या फिरेल बटन काय कर मग
नाही जास्त गडबड करू नको, एकदा बघल्या उपरांत मग काय काय घेता.
मी बोलतो उलटा फिरायचे ना कृष्णा भाऊ.
हो तर मस्त काढले त्या.
हो ते
वा भारी. आणि ह्यो फोटो कोणी त्या केलं.
हो मी गेलं.
ह्याचा भाता पोर आता बघ ह्याच वेळेस
वा भारी केलं. होय रे. <laughs> अशी दाखवची लागते पोरगी ती
आता कार
तुझ्या माणसाचं दाखव मरे,
जुळं होय असं काय ना.
ते बघ थोडं थोडं कार्टून फार्टून सगळा
तुझ्या माणसाचं
आता गण्याने आता काल त्या रील गेलो होतो त्या पोरगी आता जुळला सोडला.
आपण दिलं.
हो
घे. रील आणि रिअल ह्याच्यात फरक हा काय रे?
हो
बघ तुम्ही आपला हा करून लोकांका स्वतः लोकां करूच्या आधी तुम्हीच बदनाम करून टाकशात माका.
बरी केली हा, मस्त करते चित्रा. चित्र मस्त करता.
हे तर ऑर्डर इथे घेऊ शकते मा. म्हणजे आता तर चित्र काढल्यान तर तुम्ही बघल्या तर तुमका सुद्धा तसा तुमच्या फॅमिलीसोबत, तुमच्या मित्रासोबत, मैत्रिणीसोबत, गर्लफ्रेंडसोबत, बॉयफ्रेंडसोबत, कोणासोबत पण चित्र काढूचा असला तसा तर हे तुमका काढून दितलो. आणि त्याच्याबद्दल तुमका जर पर्सनल त्याचे डिटेल्स घेऊचे असले तर त्याका तुम्ही मेसेज करा इंस्टाग्रामवरती. इंस्टाग्राम ID असा आणि वरती हे फोटो टाकलंय त्याने केलेल्या चित्रांचे, ते सुद्धा एकदा तुम्ही बघून घ्या.
हे बघ
एकदम जशाक तसे
हो.
आमचे या
चित्र हाडल्यानी रे, कोरीव करून, कोरीव काम करून चित्र हाडल्यानी.
बघ कसलं आणले चित्र आणले.
हात धरा बाबा, ह्या डोक्यावर पुढे करा ऐकलो. चार पैसे माझ्या कमावा कित्याक
करा का?
होय होय.
गावात बापूस ठोकर दिले, चार पैसे कमावचे आता.
हो हो करा.
लढत लढत फिरत राजकीय बिजकीय म्हणून पार्टी फिरा नको.
नाही नाही.
खंय रे काहीतरी करून घालता.
हो बरे, आमच्या पराग सांगतो तसा तुमचा सांगतो.
हो, एक पुढं पोरगो सरलो का त्याच्यावर उडयतात ते.
हा.
हो व्यवस्थित काम करा.
उपासून सांगायचो जाऊन बाई घराकडे, बाई घराकडे जाऊन घ्यायचा. बरी
जरा ह्या कट करू तर लागताला.
Thank you so much. हा
चलो चल, बाय बाय.
चलो बाय बाय.
हे पोरगी त्यांच्यानी दाखव.
मी डेट घालून ठेवते पेनान.
हा हा हा.
चला thank you. आणि काय म्हणलं, कसा वाटला भेटान?
ह्यो आमचो जीव.
मस्त अनुभव होतो. मित्राक भेटा गेल्ले म्हणा.
आणि माका पण भारी वाटलं एकदम. म्हणजे कोण कोण असे काय काय हाडीत असतात रे चित्र वगैरे, आणि ह्या तर जरा अलगच चित्र होता.
हा.
काय म्हणतात का कसली करा?
Paper cutting.
Paper cut, paper cutting art सुद्धा कलाकार आहेत ते अजून हा बघणार नाही काय करता.
Paper cutting art.
कलाकार म्हणजे दोन झोपी कलाकार, कसे कलाकार
नाही ना, हे दुसरे, हे रिअल कलाकार आहेत.
हे बरे होय व्हिडिओ करणारे.
असे बरे कलाकार आहोत. बारावी हो, घेवपी कलाकार नाही म्हणून.
हा.
Bye bye.
चला ये हा बाबा, चला.
चला.
आणि असे साथ धरून राहा, एकामेकाक कळया.
होय. चला. होय होय.
हा हा, बरे राहा आणि असेच येया कधी तरी.
हो नक्की. चलो बाय बाय.
बरा करा
Bye bye.
हा हा
काम, असं लक्ष देऊन करा.
होय होय.
हा चला बाबा,
Thank you बाबा.
होय नक्की.
बरे.
Thank you.
आणि बाबा कलाकाराची संगत धरू नको, असे बरे सुख.
अरे अरे बघ शर्मा मारे याक कॅब बी माहिती परमनंट ठेवले काय तात्पुरती? हा तुका काढू काय? आता काढूच लागतलो. म्हणजे नवीन शर्मावालो आमच्याकडे ओपन झालेलो हा, बघूया टेस्ट. आईन सांगलेल्यान चिकन हाडूक, पण चिकन गेटर आता काय केलेला गावना नाही. शर्मा खाऊ नाही
मी पण बसयले या फोन पे या फोन पेचा साऊंड यायचा.
का?
मी काय केलं तर.
फोन पे तो टॅक्स येता मरे गट. ये आता प्रभातान दिलो हा सँडविच. वाव का घे माय. माय कुठे गेली माय? ये ले तेरे लिए चिकन लाया.
चिकन हाडलं किती होता खंय होता आणि बापाशी काय हाडलो
येस घट्ट हा पडतली पिशी. बापाची काय नाही चिकन ता बापूस काय खावचो नाही, माकाय काय नाही अशी म्हणशीत मी ह्या गेलं.
नको.
फक्त तुका हाडले आज, उद्या बापाशीचो वार.
हा
बघ बघ गरम गरम खाले तरच उपयोग. शोरमा गरम गरम.
शोरमा तसला नाही आवडणार.
अगे आवडणार नाही ते खाल्याशिवाय कळतला कसा माझ्या आयुष्यी. चिकन मागेता, चिकन सेम कोंबड्याचा चिकन दिल्याने भरून.
हो, आणि काय असं?
आणि काय ना माझ्या पुढ्यात भरून दिल्याने मी व्हिडिओ सुद्धा काढले तुका दाखव कसा भरतात त्या. चपाती आणि शोरमा.
हो.
होय.
बरा खपानी जागा.
नवीन दुकान घातल्यान.
बरो युरो जाऊन बरो.
मित्र वर्गात होतो की कॉलेजात.
हा हा, त्यांनी दिल्या असा विकत घेतलं असं.
फुकट दिल्यान काय विकत घेतला नाही, त्याका धंदो न्ही तो.
फुकट ना पैसे दिले.
हो.
हो.
त्याका म्हणटा आता नवीन दुकान गावल्या का फुकट गावला.
अरे माका एकट्या घडले पण बरोबर दिसणार ना.
काय एकट्याक म्हणजे उद्या खातलो आम्ही बाबा आणि मी.
हा, ताका असला दसलाला घेतलेला हा.
होय. अगे हो, अगे मंचुरियन असतं मंचुरियन तशापासून बनवतात दसलाला म्हणजे ती
हा, असं नाही रे.
त्याका चमचो, त्याका काट्याचो चमचो
उघडू नको, अशी भाकरी कापून खा ती अक्की.
अक्की अशी.
बारको चमचो.
अशी अशी कापून खा.
हा, सुरी होती.
आता डायरेक्ट उचल आणि तोंडात घालीस आणि ह्या कर.
कट कर.
थांब थांब, सुरी हाड दादा. कसा
एकदम बेस्ट पैकी.
डोळे उघड, डोळे उघड.
बेस्ट.
हम्म.
वा, नवीन काहीतरी बोलली.
हम्म, मस्त हा. हे लांब का?
गाजर
हम्म.
बीट बीट मजा आवडला, पण टेस्टी होता मा.
हम्म. आवडला. टेस्टी भात रे, पण आंबट भात जरा खूप गेला.
आमट
टमाटे घाल, गाजर.
टमाटो घातले.
टमाटो घालतात त्याच्यात, टमाटो घालूच लागता.
हो.
तुका टमाटो आवडणार नाही तो तुझो प्रॉब्लेम आतो ना टमाटो.
झाला बरा. हम्म. झाला बरा आला, पोटभर खाल्लं.
ये म्हणजे आजचो blog मी हयसर संपयते, पण झोपताना जरा बाबा मालिश करते. बाबाचे पायांका काय झाला, काय झाला?
अरे उकळ मारता, असं दुखता.
तर मसाजचं तेल घेऊन येले मी आता येताना तेवढे मार्केटवरसून आपल्या. चल आता व्हिडिओ कसले पडतं, पटकन चल.
काय?
उभ्याने कर, निदान करते मा.
हो, असं नाही जाऊचा.
ना निदान थोडं बरं गाव तुला पाय. अशी खूप कामं केल्याने काय या काय काय जायच असता समजा. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा कोण यंग कोण व्हिडिओ माझे बघित असला तर तुमच्या तुम्ही जर बघला तर तुम्ही सुद्धा तुमच्या आई बाबाक पाय तसा मसाज करा बारीक सारीक चोळसा.
बबली,
खोबरेल तेल गरम करून लायला तरी चलात, पण कसा वाय त्यांका बरा वाटतला.
बबली.
आम्ही नुसतं बामाने तेल लावतो.
आणि जिला तो चेडवाचो हात लागला कोणाक बरा वाटत ना, सगळ्यांकच बरा वाटतला. तेल मग तर कसला असा नाही. पेशंट झोपलेले आहोत, पेशंटचे पाय चोळून चोळून रगडून मस्तपैकी मालिश करताय. चॅनल सबस्क्राईब करा कोणी करू नसत तर, लाईक करा, शेअर करा, बाकी तुमची मर्जी. शेवटी कसा व्हिडिओवरती हा व्हिडिओ तुमका आवडला तरच तुम्ही करताल, पण फुकटचे असेच व्हिडिओ बघित असल्या नुसते तर लाईक करा, शेअर करा. आजपासून मेहनत असता. आता एडिटिंग करू आहे सगळा म्हाका उद्या परवा बसान पूर्ण दिवस जातो त्याच्यात.